ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज विराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला स्वामी समर्थ सेवा केंद्रामधून स्वामींनी, गुरुमाऊलींनी एक सेवा दिलेली आहे. ती म्हणजे आपल्याला पितृदोषावर, प्रखर पितृदोषावर आपण काय उपाय करू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण नेहमी ऐकतो की कोणाच्या घरात काही अडचण असेल, म्हणजे लग्न जमत नसेल किंवा कोणाला संतती होत नसेल, तर आपण आपल्याला म्हणजे कोणीतरी सांगत असतं की तुम्हाला प्रखर पितृदोष आहे, तुम्हाला नारायण नागबली करावा लागेल किंवा नाशिकला जाऊन अशी अशी पूजा करावी लागेल किंवा पितृदोष निवारणासाठी शक्यतो नारायण नागबली सांगतातच. आणि पितृदोष हा प्रत्येकाला असतो, म्हणजे अगदी नसतो असं कोणालाच नाही, पण कोणाचा कमी कोणाचा जास्त प्रमाणात पितृदोष हा सगळ्यांना असतो. तर जेव्हा पितृदोष आपल्याला प्रखर असतो त्यावेळेस आपल्या घरातले महत्त्वाचे कामं कधीच मार्गी लागत नाही पितृदोषामध्ये. जसं की घरातल्या मुलामुलींचे लग्न न होणं किंवा घरात लग्न झालेल्यांना संतती न होणं किंवा खूप मोठे वादविवाद घरात असणं, घरात लक्ष्मी न टिकणं, म्हणजे घरात काही प्रगती न होणं, घरात कुठल्याच प्रकारची प्रगती पितृदोष असल्यानंतर होत नाही. तुम्ही कितीही कमवा पण प्रगती होत नाही. जेव्हा तुम्हाला प्रखर पितृदोष असतो त्यावेळेस घराण्याची प्रगती होत नसते. तर आपण आता हा पितृदोष घालवण्यासाठी किंवा प्रखर असलेला पितृदोष कमी करण्यासाठी आणि आपले महत्त्वाचे कामं असतं ते मार्गी लागण्यासाठी आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी किंवा प्रखर पितृदोष अगदी शिथिल करण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामधून गुरुमाऊलींनी हा एक उपाय किंवा तोडगा दिलेला आहे. ही एक सेवा आहे जी आपल्याला प्रत्येक एकादशीला करायची आहे. महिन्याला जी एकादशी येते प्रत्येक एकादशीला करायचं आहे. तर तो सेवा किंवा लाईक तो तोडगा कोणी करायचा आहे, तो घरातला कोणीही करू शकतो. अगदी स्त्री पुरुष किंवा घरातले तुमच्या जसं फॅमिली स्ट्रक्चर आहे त्यातलं कोणीही करू शकतं. पण हा प्रत्येक एकादशीला तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही आता काय करायचं आहे, तर तुम्हाला श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलं आहे की प्रखर पितृदोषावरती सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे आहे भागवत, श्रीमद भागवत. तर आता भागवत मोठा जो ग्रंथ आहे भागवत ग्रंथ, तो वाचणं आपल्याला शक्य नाही होत. आपलं जे धावपळीचं आत्ता सध्या जीवन आहे किंवा आपलं जे बिझी शेड्यूल असतं त्याच्यामध्ये पूर्ण भागवत ग्रंथ एकादशीला वाचणं आपल्याकडून शक्य होणार नाही. म्हणून आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामधून गुरुमाऊलींनी हा एक ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे, तो म्हणजे संक्षिप्त भागवत.
तर हा संक्षिप्त श्रीमद् भागवत हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळच्या श्री Swami_samarth केंद्रामधून मिळून जाईल. शक्यतो केंद्रामधूनच हा ग्रंथ घ्या, कारण तो 700 श्लोकी ग्रंथ आहे आणि तो त्या पूर्ण ग्रंथाचं सार काही न वगळता, मूळ ग्रंथाचा आशय न वगळता हे 700 श्लोकी आपल्याला अवेलेबल करून दिला आहे, उपलब्ध करून दिला आहे गुरुमाऊलींनी. आणि हे वाचल्यानंतर आपल्याला त्याचं मूळ ग्रंथ वाचल्याचं इतकं सार मिळतं आणि आपले प्रखर पितृदोष हे कमी होत असतात. आता हे संक्षिप्त भागवत आपल्याला प्रत्येक एकादशीला वाचायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या वर तुम्हाला किती पितृदोष आहे याच्यावरती ते डिपेंड आहे की तुमचे प्रश्न कसे मार्गी लागतील. जर तुम्हाला खूप जास्त प्रखर पितृदोष असेल तर तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण काही ना कमी पितृदोष असेल, कमी प्रमाणात पितृदोष असेल तर अगदी 1-2 महिन्यातच तुम्हाला हे भागवत पारायण केल्यानंतर खूप जास्त चांगले फरक तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनात जाणवतील. पण जरी तुम्हाला वेळ लागत असेल तरी पण माघार घेऊ नका किंवा ते वाचन बंद करू नका, कारण पितृदोषामध्ये पितृदोष असा दोष असतो की जो आपल्याला कुठल्या प्रकारची सेवा करण्यापासून पण अडवत असतो. म्हणजे इतका प्रखर पितृदोष काही नसतो की जे आपल्याला काही सेवा कोणीतरी देतं ना त्या करण्याची मनस्थिती पण आपली नसते, म्हणजे ते आपोआप आपल्याला होतं त्या दोषामुळं. पण मन घट्ट करून करायचीच आहे, काही पण करून ती सेवा करायची आहे, कारण त्या सेवेने तुमचा पितृदोष कमी होणार आहे, तुमच्या हातून दुसऱ्या सेवाही घडणार आहेत, काही उपाय पण घडणार आहेत आणि तुमच्या जीवनातले प्रश्नही मार्गी लागणार आहेत. कारण पितृदोष असल्यानंतर किंवा प्रखर पितृदोष असल्यानंतर घरातले सगळ्यात महत्त्वाचे कामं अडलेले असतात. मुलामुलींचे लग्न न होणे, संतती न होणे, मोठ्या प्रमाणात वादविवाद असणे, घरात लक्ष्मी न टिकणे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला पितृदोषामुळे येत असतात. आणि हा पितृदोषच कमी करायचा असेल तर आपल्याला हे संक्षिप्त भागवत याचं एक पारायण म्हणजे हा संपूर्ण पुस्तक 700 श्लोकी पुस्तक आहे, तर हे प्रत्येक एकादशीला आपल्याला याचा एक पाठ करायचा आहे. हे अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी उपाय आहे हा याच्यासाठी, म्हणजे पितृदोष निवारण्यासाठी, पितृदोष शिथिल करण्यासाठी. आणि जेव्हा पितृदोष शिथिल होतो त्यावेळेस आपोआप आपले सगळे चांगले कामं किंवा घरातले सांसारिक प्रापंचिक कामं मार्गी लागायला लागतात. त्यावेळेस तुम्हाला त्याचं जाणवेल की ह्या ग्रंथात किती ताकद आहे. म्हणजे पूर्ण पूर्ण मेन म्हणजे मूळ भागवताचा पूर्ण सारांश आपल्याला 700 श्लोकांमध्ये गुरुमाऊलींनी, स्वामींनी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. हे आपलं भाग्य आहे. आणि इतका सोपा उपाय आपल्याला गुरुमाऊलींनी प्रखर पितृदोषावरती दिलेला आहे. आपल्याला कुठे जायचं नाही आहे, कुठल्या प्रकारच्या होम हवन करायचं नाही आहे, अगदी सोपी अगदी साधी अशी सेवा आपल्याला वाचनाची ही दिलेली आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा आणि नक्कीच तुमचे पितृदोष अतिशय कमी होतील, प्रखर असतील तरी अतिशय शीतल होतील आणि तुमचे सगळे कामं मार्गी लागतील. आणि पितृदोष असेल किंवा आपल्याला पितृदोष आहे का हे ह्यावरूनच समजतं की आपल्याला खूप अडचणी येत असतात घरात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाह आणि संततीसाठी जास्त प्रॉब्लेम येतात, त्यावेळेस आपल्याकडे पितृदोष आहे असं आपण समजावं.
पितृदोष निवारणासाठी आपण रोज जेव्हा पंचमहायज्ञ करतो त्यावेळेस दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान एक घास कावळ्याला, म्हणजे कावळा खाईल अशा पद्धतीने, तुमच्या घराची जशी रचना असेल पण एक घास कावळा खाईल अशा पद्धतीने तो घास एक रोज 12 ते 12:30ला तुम्ही ठेवायचा आहे आणि पितरांना प्रार्थना करायची आहे. कारण पितरांना तो घास कावळ्याच्या रूपाने आपल्याला आपला पोचत असतो, त्यामुळे पितरांना सद्गती लाभते. ज्यावेळेस आपण हे भागवत वाचतो, संक्षिप्त भागवत वाचतो, त्यावेळेस जरी आपल्या पितरांना सद्गती लाभलेली नसेल आणि म्हणून ते अतृप्त असतील किंवा म्हणून त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोचत नसतील, तर आपण हा जो ग्रंथ जेव्हा वाचतो त्यावेळेस आपल्या पितरांना शांती लाभते, त्यांना सद्गती लाभते आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोचतात आणि मग पितृ म्हणजे त्यांची सद्गती होऊन आपल्याला आपला पितृदोष हा कमी होत असतो. म्हणून हे भागवत पारायण तुम्ही नक्की करा. काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि ज्यांना असा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या आजूबाजूला असं कोणी असेल तर ही सेवा त्यांनाही नक्की सांगा आणि तुम्ही ही सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.